श्री स्वामी समर्थ नमस्कार आपल्या उत्सव रंग चॅनल मध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत आहे पहिल्या दिवशी राजा दरबारी आला व बाळा शिवाजी आनंद झाला राजे शहाजी जो बाळा जो रेजो रे जो। आनंद झाला राजे शहाजी जो बाळा जो, जो रेजो दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केली या सिना नाहू घालती दाशी सुंदरी जो बाळा जो, जो रेजो नाहू घालती दाशी सुंदरी जो बाळा जो, जो रेजो तिसऱ्या दिवशी वाजाली घंटा सारा नगरा मध्ये आनंद मोठा उठा बायानो सुंटवडा वाटा जो बाळा जो रेजो रे जो। उठा बायानो सुंटवडा वाटा जो बाळा जो जो रेजो दिवशी केला शृंगार आले तानाजी मामा शेलार धन्य शिवाजी स शोभे सरदार जो बाळा जो रेजो धन्य शिवाजी स शोभे सरदार जो बाळा रे जो रेजो पाचव्या दिवशी पाचवी केली धन्या धावून आली जय प्राप्ती ही राजाला दिली जो बाळाजोजेजो जो जो। जय प्राप्ती ही राजाला दिली जो बाळाजो जो जो, जो। सहाव्या दिवशी लावून लढा कानी कुंडल मोत्याचा माळा गंध केशरी कपाळी टिळा जो बाळाजो जो जो, जो, रे जो। केशरी कपाळी जो, जो जो बाळा जो जोरेजो सातव्या दिवशी सातावी कराजी जाईच्या पोटी जन्मला हिरा त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो रेजो रे जो। त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळाजो जो, जो, जो। आठव्या दिवशी आनंद मोठा शेनापती तानाजी उठा हाती तलवार फिरवी तो पट्टा जो बाळाजो जो, जो हाती तलवार फिरवी तो पट्टा जो बाळाजो जो, जो, जो। नव तारा त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो जोरेजो जो त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो, जो रेजो दहाव्या दिवशी करून साज घोड्यावर शोभे रे फेटा काढावा वरती बसून जो बाळा जो रेजो फेटा काढावा वरती बसून जो बाळाजो जोरेजो अकराव्या दिवशी अकरावा रंग पाहुनी बाळाला से नाही दंग पाची हत्या रे राजाच्या संग जो बाळाजो जोरेजो पाची हत्या रे राजाच्या संग जो बाळाजो जोरेजो बाराव्या दिवशी बोलावा माळी केली आरास लावून केळी शिवाजी ऐका मंडळी जो बाळा जो जो रेजो नव शिवाजी ऐका मंडळी जो बाळा जो, जो जो रेजो तेराव्या दिवशी मंदिरी पाळना बांधूनी रेशमी दोरी गाणे गाऊनी हलवी सुंदरी जो, जो बाळा जो जो रेजो गाने गाऊनी हलवी सुंदरी जो बाळा जो जो रेजो चौदाव्या दिवशी लावून ध्वजा शहाजी राजाने जमविल्या फौजा बाळ शिवाजी दख्खनचा राजा जो बाळाजो जोरेजो बाळ शिवाजी दख्खनचा राजा जो बाळा जो रेजो पंधराव्या दिवशी नोबत वाजे बाळ अंबारीत करीत साज सांगे सेनापती लष्कर फौजा जो बाळा जो जो सांगे शेनापती लष्कर फोजा जो बाळा जो जो, जो। सोळाव्या दिवशी सोळावा केला रामदास स्वामी विद्या बोलला धन्य शिवाजीचा पण गाईला जो, जो जो रे जो धन्य शिवाजीचा पण गाईला जो, जो जो रे जो धन्यवाद